जय महाराष्ट्र मित्रांनो, अखेर मुंबईतून सर्वात मोठी घडामोड सध्या समोर येत आहे. शिंदेगटाच्या या मंत्र्याची अध्यक्षपदावरून भाजपने केली हकालपट्टी. अखेर भाजपने आपला चेहरा दाखवण्यास केली सुरुवात. शिंदेगटाला सोबत घेणं भाजपच्या येथे अंगलट. नेमका कोणता आहे तो मंत्री, नेमकं काय घडले मुंबईत, बघूया सविस्तर बातमी. अध्यक्षपदावरून हकालपट्टी केल्यामुळे सध्या शिंदे गटात मोठी खळबळ उडाली आहे. याचीच सध्या मुंबईभर नव्हे तर महाराष्ट्रभर चर्चा सुरू झाली आहे. भाजप आणि शिंदेगटात बिनसल्याची ही चर्चा यावरून पुढे आली आहे. महायुती सरकारमध्ये सामाजिक न्याय विभागाचे मंत्रिपद असूनही शिंदेगटाचे संजय शिरसाट सिडकोच्या अध्यक्षपदावरती चिकटून बसले होते. मंत्रिपद मिळाल्यानंतरही सिडकोचे अध्यक्षपद सोडण्यास तयार नसलेले संजय शिरसाट यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने सिडकोच्या अध्यक्षपदावरून हटवले आहे. राज्य सरकारच्या नियम आणि संकेतानुसार मंत्रिपदी असलेल्या व्यक्तीने महामंडळाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणे अपेक्षित आहे. मात्र मंत्रिमंडळात वर्णी लागून देखील महिना उलटून गेला तरी संजय शिरसाट यांनी सिडकोच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला नव्हता. सिडकोचे अध्यक्षपद हे लाभाचे पद असल्याने मंत्री बनल्यानंतर त्याचा राजीनामा देणे अपेक्षित होते. मात्र सामाजिक न्याय खात्याची सूत्रे स्वीकारल्यानंतर संजय शिरसाट यांनी त्याचा राजीनामा दिला नव्हता. शेवटी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांची हकालपट्टी केल्याचं मुंबईतून समजत आहे. सिडकोच्या बैठका घेण्याचा सपाटा त्यांनी लावला होता आणि तो सपाटा त्यांना अंगलट आल्याची सध्या मुंबईमध्ये चर्चा आहे. लाभाचे पद घेतल्यामुळे त्यांचं आताचं सामाजिक न्यायमंत्रीपद देखील धोक्यात आल्याची मुंबईतून पत्रकारांनी बातमी सांगितली आहे. त्यामुळे संजय शिरसाट यांचं शिंदेगटाच्या अडचणीत मोठी वाढ झाल्याची मुंबईतून चर्चा आहे. आपली पदं कधी घेणे आणि कधी सोडणे हे मंत्र्यांना समजणं आवश्यक आहे, असं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला काय वाटतंय? शिंदेगटातील नेत्यांना ही माहिती नसावी का की मंत्री अतिशय असाक्षर आहेत? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.